काल जवळगाव येथे झालेल्या दुर्दैवी घटनेच्या बाबतीमध्ये भीमशक्ती त्या सर्व निष्पाप लोकांच्या पाठीशी राहील आणि मगरूर ससाने जे आहेत API Bardapur police स्टेशनचे, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी भीमशक्तीतर्फे आम्ही ही करतो, विचारणा करतो आणि त्यांना निलंबित करेपर्यंत आम्ही संघर्ष चालू ठेवूत, एवढं बोलून मी.
सर्वप्रथम जवळगाव प्रकरणात जे बर्दापूर पोलीस स्टेशनचे वादग्रस्त API Sasane आहेत त्यांना निलंबित करण्यात यावं अशी आम्ही लोकजनशक्ती पार्टी व इतर पक्षांच्या वतीने मागणी करत आहोत.
काल जवळगाव या ठिकाणी ज्या 18 कुटुंबांनी, दलित कुटुंबांनी खोटे नाटे रिपोर्ट घेऊन खाजगी वीज कंपनी, त्याच गावचा माणूस त्याच्या मालकीची खाजगी वीज कंपनी तिथं स्थापन करण्यासाठी परत परत बर्दापूरच्या पोलीस स्टेशनच्या पोलिसांची मदत घेऊन त्या ठिकाणी त्यांनी काल अक्षरशः गोरगरीब महिलांवर ते हल्ले केले. सगळी माणसं भयभीत झाली आणि इतका आक्रोश त्यांचा झाला की जणू काही कुठलं संकट इतकं कोसळलं. आणि ती खरी गोष्ट आहे की अचानक वेगवेगळ्या ड्रेस कोडमधील पोलीस महिला तिथं येऊन जे भयभीत वातावरण तयार केलं त्याचा पहिल्यांदा मी निषेध करतो आणि जो कोणी तो त्या पोलीस ठाण्याचा API आहे त्याचाही धिक्कार करतो. याच्या प्रविष्ट प्रकरणामध्ये पैशाच्या बळाच्या जोरावरती, धनाच्या जोरावरती जर पोलिसांकडे पैसे भरले तर गोरगरिबांची घरं उठविणे, बुलडोझर चालविणे हा कुठल्याही संविधानाच्या मधल्या तरतुदीचा भाग नाही. उलट जी काही कष्टकऱ्यांच्या जमिनी आहेत, गायरान जमिनी आहेत, त्यांना रेग्युलराईज करण्याचं काम आणि नियम अशा प्रकारचा महाराष्ट्र सरकारचा असतानासुद्धा पैशाच्या आणि धनाच्या जोरावरती हे पोलीस अनेक वेळेला तिथले उठले आणि त्या लोकांवर ते जुलूम केला, त्यांच्यावर ते अत्याचार करू लागलेत. आणि काल त्यांनी राती घरंसुद्धा बुलडोजर आणून तोडली. आणि तुम्ही जर बघितलं तर आज ती वहित्या जमिनी आहेत, तिथं तुरीच्या काटक्या आहेत, तिथं त्यांनी पेरलेलं आहे. हे सगळं असतानासुद्धा आज आम्हाला असं कळलेलं आहे की जिल्ह्याचे SP इथे येऊ लागलेले आहेत. त्या SP साहेबांना आम्ही विनंती करणार आहेत की ससानेसारखे लोक या जिल्ह्यातून हद्दपार करा. हे न्यायाच्या बाजूचे नाहीत, हे जुलमी अधिकारी गरिबांच्यासाठी कर्दनकाळ आहेत आणि म्हणून त्यांना इथं ठेवू नये. आणि पैशाच्या जोरावरती हे गावाचं ऐकतात, पैशावाल्याचं ऐकतात आणि गरिबाच्या अंगावरती पोलीस दल घालतात. आम्ही आता कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथला ताबा आणि सोडणार नाहीत आणि ती वीज कंपनी जी आहे तिला आम्ही तिथं पायही ठेवू देणार नाहीत, एवढा आम्ही इशारा देतो आहे. आणि या 2 दिवसामध्ये त्यांना प्रतिबंध घातला जाईल एवढा मी इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, लाल सलाम.
मुळात प्रश्न असा आहे सर की कुठल्याही कायदा व सुव्यवस्था जेव्हा निर्माण होते तेव्हा महसूल प्रशासन त्यामध्ये भूमिका घेतं. या जवळगावच्या प्रकरणामध्ये महसूल प्रशासन हे कुठेही दिसत नाही. त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
रात्री आम्ही हा प्रश्न विचारलेला आहे. तहसीलदार त्या ठिकाणी शांतता कमिटीत आले होते. हा प्रश्न आम्ही त्यांना विचारला की ज्या ज्या वेळेला कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होईल त्यावेळेला तुमच्याकडे ते लाठीचार्ज असेल, गोळीबार असेल किंवा प्रतिबंधक कारवाई असतील याच्यासाठी तुमच्याकडे हे लोक येतात. परंतु हे काय घडायला लागलेलं आहे, पोलीस आणि वीज कंपनी यांचं संगनमत झालेलं आहे.
कारण काल घराच्या घरावर त्यांनी बुलडोजर चालवले. त्या संदर्भात तुम्ही या संदर्भात SP ना म्हणजे या संदर्भात तुमचे त्यांचे नॉलेजमध्ये आणणार आहात का?
हो, हे निश्चित सगळ्या प्रश्नांचं जे बुलडोजर त्यांनी चालविले, घरं पाडले, महिलांना अर्वाच्य बोलले आणि लोकांना स्वतः जीव द्यायला त्यांनी प्रवृत्त केलं आणि त्यांना त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. कुणावरती? हे पोलीस स्टेशन, तिथले अधिकारी, जेवढे कर्मचारी आहेत त्यांनी घरं पाडलेले आहेत. घरं पाडण्याचा अधिकार अद्याप या देशामध्ये ताबडतोबीनं 24 घंट्यात कुणालाही मिळत नाही. तुम्ही बघितलेलं आहे की आता ह्या कोरटकरचं घर कोणीच तोडेना, सोलापूरकरचं घर कोणीच तोडेना.
सुप्रीम कोर्टाने
सुप्रीम कोर्टाने हे प्रतिबंध घातले. निवारा जो आहे तो निवारा जसा पशुपक्ष्यांचा असतो तसा माणसाचा आहे आणि त्याला काहीतरी प्रोसिजर कायद्याची केल्यानंतर ते तोडलं गेलं पाहिजे. आणि ते पण ते तसं झालं नाही. ह्या पोलिसांच्या मनात आलं की हे लोक, हे ते मातंगाचे लोक त्यांना बधत नाहीत, घाबरत नाहीत, त्यांच्या बापाला भीत नाहीत. ही खरी त्यांच्या डोक्यामध्ये राग आहे. ते पोलीसला भीत नाहीत आणि भिणारसुद्धा नाहीत. यांच्यावर ते देशाच्या कायद्यानुसार पोलीस ठाण्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. ससाणे हे प्रमुख आरोपी झाले पाहिजेत आणि कुठल्याही प्रकारचं महसूल अधिकारी, डेप्युटी कलेक्टर किंवा तहसीलदार यांना ती काडीचीही कल्पना देत नाही. म्हणजे परस्पर ह्यांनी सौदे सुरू केलेले आहेत त्या कंपनीशी. आम्ही उठवतो, आम्हाला काय देता? हा जो काळा धंदा आहे तो काळा धंदा आम्ही आज पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाहीत.